नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's Cooking and Lifestyle तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण आपल्या रोजच्या वापरामध्ये उपयोगी पडणारे अतिशय रामबाण उपाय बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयरोगाचा त्रास कधीच होणार नाही. मोठ्या केळीपेक्षा लहान केळीमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असते. जर तुम्हाला गॅसची समस्या असेल तर जेवणामध्ये ओवा खायला विसरू नका किंवा ओवा आणि बडीशेपचे मिश्रण जेवणानंतर खाल्ले तरीही तुम्हाला गॅसची समस्या होणार नाही. कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. हातपाय जर काळे पडले असतील तर दिवाळीला आपण जे उटणं लावतो त्या उटण्यामध्ये दूध मिक्स करून हातापायांना व चेहऱ्याला लावा, त्याने काळवंडलेला चेहरा कमी होतो. रात्री जेवणामध्ये कधीही बटाटा खाऊ नये, यामुळे पचनक्रिया मंदावते आणि त्यामुळे वजन वाढतं. जेवणानंतर वज्रासनात बसल्याने वात नियंत्रणात राहतो. रात्री जेवणानंतर लसणाची एक पाकळी खावी, यामुळे वजन झपाट्याने कमी होते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ब्रेड ठेवत असाल तर ते आजच थांबवा, कारण सामान्य तापमानात उघड्यावर ठेवले तर जास्त काळ टिकते, पण जर फ्रीजमध्ये ब्रेड ठेवले तर खराब होण्याचा धोका असतो. स्ट्रॉबेरी खाल्ल्याने दात नैसर्गिकरित्या पांढरे राहतात. जर तुम्हाला त्वचेसंबंधी आजार असेल तर बेसन पिठामध्ये चंदन पावडर, हळद आणि ॲलोवेरा जेल किंवा गुलाब पाणी मिक्स करून चेहऱ्यावर लावून मसाज करा. फ्रीजच्या पाण्याऐवजी कधीही माठातलं पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी खूप हानिकारक असते. एका श्वासामध्ये म्हणजेच एका दमात कधीही पाणी पिऊ नका, ह्यामुळे छातीत दुखू लागते. त्यासाठी पाणी पिताना नेहमी खाली बसूनच पाणी प्यावे, त्यामुळे वजन देखील कंट्रोलमध्ये राहते. आणि जर तुम्ही उभे राहून पाणी पित असाल तर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर पूर्णपणे काढून टाका, तसेच मिठाचे प्रमाण देखील कमी करा. सॅलड, दही, ताक इत्यादीमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी काळं मीठ वापरा, ते शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही रोज पाण्याचं प्रमाण कमी केलं तर तुमचे ओठ काळे पडू शकतात. दीर्घकाळ टीव्हीकडे झुकून पाहिल्यास पाठीचा कणा आणि मानेची समस्या उद्भवू शकते. दिवसभरात कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये दालचिनीचं सेवन नक्की करा, तुम्ही आयुष्यभर निगो निरोगी राहाल. हात किंवा पाय मुरगळला असेल तर बर्फाच्या तुकड्याने मसाज करा, त्यामुळे आराम मिळतो. तसेच हात किंवा पाय सुजले असतील तर रगडून कधीही चोळू नये, नेहमी हलक्या हाताने तेलाने मसाज करा. तीन ते चार लसूण, वेलची आणि एक चमचा बडीशेप याचं बारीक चूर्ण करून घ्या आणि हे चूर्ण रोज एक ग्लास दुधासोबत घेतल्यास दृष्टी सुधारेल आणि चष्मा देखील निघून जाईल. जर तुम्हाला घसादुखीचा त्रास असेल तर चॉकलेट खा.
पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी त्याचं सेवन करा. महिन्यात असे केल्याने पोटावरची चरबी कमी होण्यास मदत होते. केस खूप विरळ होत चालले असतील तर केसासाठी एक ग्रॅम भीमसेनी कापूर बारीक करून त्यामध्ये खोबरेल तेल कोमट करून टाका. या तेलाने केस धुण्यापूर्वी केसाच्या मुळाशी मालिश करा. तीस मिनिटांनंतर केस धुवा. असे आठवड्यातून दोन वेळा केल्याने केसांच्या समस्या दूर होतात. पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असल्यास दालचिनीचा तु तुकडा चघळा, फरक जाणवेल. जर तुमची त्वचा हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये कोरडी आणि शुष्क पडत असेल तर नेहमी झोपताना बॉडी लोशन लावूनच झोपा. स्त्रियांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळवायचा असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने ओटीपोट शेका, ह्याने वेदना कमी होतात. थायरॉईडचा त्रास असलेल्यांनी रात्री तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी ठेवावं आणि सकाळी उठून ते पाणी प्यावं. काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते, त्यामुळे आपल्या आहारामध्ये काकडीचा वापर नक्की करा. केळीचे सेवन नियमितपणे केल्याने उंची वाढते, हाडांची मजबूती आणि लांबी वाढते. त्यामुळे पोटॅशियम, कॅल्शियम त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असते. रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्हच्या दोन बिया एक ग्लास दुधासोबत खाल्ल्याने मूळव्याध बरा होतो. अंधुक दिसत असल्यास संत्र्याच्या रसामध्ये काळी मिरी सैंधव मिठामध्ये मिसळून सकाळ संध्याकाळ प्यावे. ताप उतरण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे तुळस घालून केलेला चहा प्यायल्याने ताप लवकर उतरतो. जर थंडी वाजून ताप येत असेल तर अर्धा चमचा ओवा खाल्ल्याने थंडीचा जोर कमी होऊन घाम येऊन ताप उतरतो. डोकं दुखत असेल तर चिमूटभर मीठ घेऊन जिभेवर ठेवायचं आणि तीस सेकंदानंतर साधं पाणी एक ग्लास पिऊन टाका. याने डोकेदुखी लगेच थांबते. ज्यांना पोट कमी करायचं आहे त्यांनी आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल गरम करून नाभीमध्ये सोडा. यामुळे पोट कमी व्हायला मदत होते. कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यामध्ये एक थेंब पाणी सोडून हरभरा डाळी एवढी गोळी तयार करा, त्याच्यावर कोमट पाणी प्या. यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमीच लांब राहाल. झोपताना बेंबी अथवा नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचं तेल घातलं तर शरीरातील उष्णता बाहेर पडते, त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स देखील नाहीसे होतात. तुम्हाला नेहमी पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाची पाने खात असेल तर कधीही तिखट, आंबट आणि गोड पदार्थ एकत्र खाऊ नये. तसेच आंबट फळे खाणे देखील टाळावे.
गुडघेदुखी किंवा सांधेदुखी असेल, पायावर सूज आली असेल तर एरंडेल तेल कोमट करून त्या जागेवर हलक्या हाताने मसाज करा आणि तेल जिरवा. याने सूज कमी होते आणि हाडे दुखणे लगेच नाही, पण दररोज जर हा उपाय केला तर आराम नक्कीच मिळेल. रिकाम्या पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्यास आतड्याचे आरोग्य चांगले राहते. तसेच रिकाम्या पोटी कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्याने यकृत निरोगी राहते. मधुमेह असणाऱ्यांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करावा. दालचिनी स्वादुपिंडाला इन्सुलिन सोडण्यास मदत करते, जे शरीरामध्ये ग्लुकोज प्रक्रियेस प्रोत्साहन देते. यामुळे एक चमचा दालचिनी पावडर एक ग्लास पाण्यामध्ये टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी प्या. याने तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. तसेच कडुलिंबाची पाने देखील खूप फायदेशीर आहेत. साबुदाणा खाण्याचा आणखी एक फायदा म्हणजे त्यात ग्लुटेन नसते. साबुदाणा हाडे आणि दात मजबूत करण्यास मदत करते आणि लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरतो. जर तुमचा माथा ठणकत असेल तर लवंगाचं तेल लावावं, त्रास कमी होतो. कडुलिंबाच्या पानाचे सेवन केल्यास अनेक रोग बरे होऊ शकतात. बऱ्याच लोकांना रात्री जेवणानंतर आईस्क्रीम खाण्याची सवय असते, परंतु रात्री आईस्क्रीम खाल्ल्याने फॅटचे व्यवस्थित पचन होत नाही आणि वजन वाढते. दह्यामध्ये दुधापेक्षा पंधरा पट अधिक कॅल्शियमचं प्रमाण असतं, त्यामुळे आपल्या आहारामध्ये दह्याचा समावेश नक्की असावा. शिळी भाकरी फेकून देण्याची चूक कधीही करू नये, त्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्याने अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या समस्या देखील दूर होतात. जास्त खोकला येत असेल तर एक चमचा अद्रकाचा रस, एक चमचा मध हे चांगलं मिक्स करून हे मिश्रण घ्यायचं आहे. यामुळे घशातील इन्फेक्शन कमी होतं आणि छातीतील कफ पातळ होतो आणि लवकर आराम मिळतो. अशाच नवीन gharguti upay बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.